नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. वायसी अकॅडमीच्या वतीने सशक्त युवक सशक्त भारत अंतर्गत मिशन फॉर नेशन या देशासाठी सशक्त युवा पिढी घडावी यासाठी वायसी अकॅडमीने केलेला हा संकल्प म्हणजे एक अभिमानाची गोष्ट आहे. खाजगी क्लासेसमार्फत असा संकल्प आणि प्रकल्प राबविणे म्हणजे एक प्रकारची देशसेवाच म्हणावी लागेल. तरुणांमध्ये देशभक्ती, देशप्रेम जागृत व्हावे यासाठी वायसी क्लासेसच्या वतीने नुकतेच ज्यांनी गेली तीस वर्षे देशाची सेवा केली, त्यांनी विजय कारगिलमध्ये प्रत्यक्ष भाग घेतला असे निवृत्त कॅप्टन संजय धोंडीबा मोटे यांचे व्याख्यानाचे आयोजन देखील प्रियदर्शिनी संकुलमध्ये करण्यात आले. वायसी अकॅडमीने या कार्यक्रमाचा शुभारंभ मोटे यांच्या व्याख्यानाने करण्यात आला. यावेळी लोणावळा नगर परिषदेचे माजी नगरसेविका बिंद्रा गणात्रा, शिवदुर्ग मित्र मंडळचे सुनील गायकवाड, साप्ताहिक मावळ नागरिकचे मुख्य संपादक ॲडव्होकेट संजय पाटील, लोणावळा शहर भाजप संघटन मंत्री अर्जुन पाठारे, निवृत्त सुभेदार कैलाश येवले प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या उपक्रमाचे प्रमुख मार्गदर्शन निवृत्त सुभेदार कैलाश येवले प्रशिक्षण देणार आहेत. वायसी क्लासेसचे निवृत्ती यांच्या हस्ते उपस्थित मान्यवर यांचा सन्मान करण्यात आला. दीपेश गोणते, मयूर कनगुटकर, सुजाता आंबेकर, जागेश्वर खोब्रागडे, अक्षदा जाधव यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.
धिप्पाड माणूस त्याच्यासमोर उभा असेल तर त्याला सर्वात प्रथम भीतीच वाटते की आता मी ह्याला कसं टॅकल करू, याच्याशी कसं दोन हात करू, असा काही प्रसंग असेल तर. पण जर तुम्ही ह्या अशा ट्रेनिंगमधून जर गेलात किंवा स्वतः इतकं कॉन्फिडन्स राहिलात तर तुम्ही काय करू शकता? केवळ पळू शकता की नाही? जर तुमच्या पायात बळ असेल, डोक्यामध्ये जर आपली मानसिक ताकद असेल तर पळू. ट्रेनिंगचा जो जिम्मा म्हणजे मुलांशी इंटरॅक्ट होण्याचा आणि ट्रेनिंगचा पूर्ण जो सिलेबस कव्हर करण्याचा किंवा त्यांच्याकडनं ती प्रॅक्टिस करून घेण्याची जबाबदारी ती सरांद्वारे माझ्याकडे आली, तर मी त्याच्याबद्दल दोन शब्द सांगतो. आपण हा वर्षभराचा प्रोग्राम घेणार आहोत. याच्यामध्ये सर्वप्रथम आपण सहा वाजता स्टार्ट करणार आहे आणि पाच किलोमीटर रनिंग हे स्टार्टिंगला धरलं आहे, पण मुलांची कॅपॅसिटी बघता किंवा सुरुवात करताना त्यांच्या अनुषंगाने पण थोडा विचार करून त्याप्रमाणे आम्ही रनिंग पूर्ण करणार आहोत. त्यानंतर पंधरा मिनिटाचा असेल तो आमचा बॉडी एक्सरसाइज, जी हार्ड एक्सरसाइज असते, कारण आपली बॉडी ऑलरेडी वॉर्म असते पाच किलोमीटर रनिंग केल्यानंतर आणि अशी जी एक्सरसाइज करण्यासाठी एकदम सुकर असते. त्यानंतर आपण स्पोर्ट ॲक्टिव्हिटी पण घेणार त्यानंतर पंधरा मिनिटासाठी पुढच्या, की ज्याच्यामध्ये ज्याला ज्यामध्ये प्रावीण्यता आहे त्याच्यासाठी बॅकअप होईल, नवीन खेळांची त्यांना माहिती दिली जाईल. त्यानंतर कुलिंग डाऊन एक्सरसाइज, ज्याच्यामध्ये योगा आणि अजून जे बॉडी आपण जेव्हा पाच किलोमीटर रन करून येतो त्यानंतर हळूहळू कुलिंग झाली पाहिजे, जेणेकरून कोणतीही आपल्या शरीराचे अवयव किंवा नसा अशा ता खेचल्या जाऊ नये आणि आपल्याला त्याचा आघात होऊ नये त्यासाठी. त्यानंतर मुलांसाठी वेगवेगळे मोटिवेशनल क्लासेस, त्याच्यामध्ये माझे भरपूर सब्जेक्ट्स आहेत. तर मुलांचा सर्वांगीण विकास होणार याच्यामध्ये. एक तर मुलगा बल मुलगा मुलगी बलशाली तर होणारच होणार, प्लस त्याच्यामध्ये.
हमको जो आज मान्यवर मिले हैं, कैप्टन श्री संजय धोंडीबा मोटे सर, सुनील भाऊ गायकवाड़ जो शायद आज बहुत व्यस्त रहेंगे क्योंकि आज अपना रैली है, एडवोकेट संजय जी पाटिल, अर्जुन भाऊ पाठारे, धुड़े सर जिसकी वजह से आज ये प्रोग्राम में हम सब एकत्रित हुए हैं, कैलाश येवले सर, मयूर कंगुटकर, सुजाता अंबेडकर मैडम, जोगेश्वर खोबराडे, अक्षता जाधव मैडम। मैं सभी को मेरा नम्र नमन करती हूँ। आज आप सभी को यहाँ बुलाया गया है क्योंकि आप बहुत पुण्यशाली हैं। आपको एक अच्छा अवसर मिला है जो हम देश के लिए कुछ कर सके। सर ने इसका नाम बहुत बढ़िया दिया है, मिशन फॉर नेशन। आप सभी बच्चों को पता है हमारा मिशन क्या होना चाहिए। मैं स्पेशली लड़कियों के लिए बोलना चाहती हूँ क्योंकि लड़के थोड़ा सा मुझे माफ़ करें। हम लड़कियाँ औरतें हमेशा एक संघर्ष करती रहती हैं, कभी हमारे बच्चों के साथ, कभी हमारे परिवार के साथ, कभी हमारे हस्बैंड के साथ। तो ये संघर्ष करने की आदत हम लड़कियों में बचपन से आ चुकी होती है। इसी संघर्ष को आगे लेके जाना है हमें। हमको इसके लिए हमारे माता पिता, हमारे सम्माननीय सैनिक, हमारे मीडिया, ये हमको हमेशा प्रेरित करते रहते हैं। ये फोर्स ज्वाइन करने के बाद जो लड़कियां आज यहाँ बैठी हैं, एक साल के बाद जब भी हम आपसे मिलेंगे, आप बहुत ही कॉन्फिडेंस लेवल आपका बहुत ज़्यादा बढ़ जाएगा।
आपकी शारीरिक, मानसिक, इंटेलेक्चुअल लेवल बहुत ही बढ़ जाएगा. हमारी जिम्मेदारी है कि हम हमारा परिवार का ध्यान रखें, पर हमारी ये भी एक जिम्मेदारी है कि
की, भारत माता की जय! श्रीराम जय श्रीराम, जय जय श्रीराम. बरं वाटलं का थोडं? कारण की संपूर्ण देश नव्हे तर अवघे जग हे श्रीराममय झालेले आहे. त्याच्यामुळं सर्वांना उद्याच्या प्राणप्रतिष्ठेच्या माझ्याकडनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांना निमंत्रित करतो की संध्याकाळी चार वाजता भव्य रॅली आहे. अंगणवाडी श्रीराम मंदिर ते गवळीवाडा श्रीराम मंदिर, आपल्या पारंपरिक वेशभूषामध्ये आपण या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी होऊ आणि उद्या दुपारच्या वेळेस जी प्राणप्रतिष्ठेची वेळ आहे, त्यावेळी आपल्या घरी किंवा आपल्या गावात असणारं मंदिर, आपल्या जवळ असणारं मंदिर या ठिकाणी आपण त्या ठिकाणी जावं. संध्याकाळी आपल्या घरी दिवे लावावे, रांगोळी काढावी, चांगल्या प्रकारचं गोडधोड जेवण करावं, असं मी श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने सर्वांना एक माझ्या मनातील इच्छा आणि अगदी तुमच्याही मनात एक असणार आहे, तर ते तुम्ही सर्वांनी करावं असं विनंती करतो. या ठिकाणी आपल्याला वाय एस अकॅडमी सशक्त युवक सशक्त भारत या कार्यक्रमासाठी आपल्या या ठिकाणी आम्हाला निमंत्रित केलं आहे. या कार्यक्रमाचे या क्लासेसचे सर्व सर्व सन्माननीय आमचे मार्गदर्शक निवृत्ती होतुडे, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे सशक्त युवक आणि सशक्त भारत. भारत या शब्दाचाच असा अर्थ होतो, भा म्हणजे तेज आणि रथ म्हणजे ते रममाण होणारा, तेजात रममाण होणारा तरुण ज्या ठिकाणी तयार होतो असा हा भारत देश आणि अशा हा भारत देशाचे तरुण आपण आहोत. तर मला असं वाटतंय की सर तुम्ही जे या ठिकाणी कैलास सर येवले असतील, त्यांनी या ठिकाणी सांगितलंय की मला या ठिकाणी काहीतरी देशासाठी तर युवक चांगले घडले पाहिजे, तर ते घडण्यासाठीच आम्ही हा एक छोटासा प्रयत्न करतोय. निश्चितच आपल्या लोणावळा विभागातून चांगले तरुण घडावे अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आपण हे सर्व करत असताना.
मी वेळोवेळी मध्ये मध्ये बोलत राहील. जय श्रीराम. त्याचा रिप्लाय पक्का द्यायचा आहे जय श्रीरामनीच, कारण उद्या काय आहे? राम मंदिरची स्थापना. राम मंदिरची स्थापना ही आपल्या पूर्वजांनी स्वप्न पाहिलेलं आहे आणि ते साकार होत आहे पाचशे वर्षांनी. अं, पाचशे वर्षांनी बरोबर आहे ना सर?
बरोबर, पंधराशे.
पाचशे वर्षांनी ते साकार व्हायला जाणं चाललंय आपल्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली. याच्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य आहे.
आपलं सुद्धा सहकार्य आहे. आपलं सहकार्य तिथपर्यंत कसं पोचवायचं आहे, आपण त्याच्यामध्ये कसं सहभागी व्हायचं आहे. फक्त आपण इथून तिथं जाऊ शकत नाही म्हणून असं नाही की त्याच्यामध्ये सहभागी नाही. आपण इथून फक्त जय श्रीराम जरी जोरात बोललो, हृदयातून, तोंडाने नाही, हृदयातून आवाज निघाय पाहिजे, तरी आपण तिथं पोचल्या जाते. याच्यामध्ये भारत देश आपला लोकतांत्रिक देश आहे. आपण सर्व सर्व धर्म समभावाची. आवाज माझा कळतोय सगळ्यांना का? बंद केलं तर चालेल? माझा आवाज तसा तिथपर्यंत येतो? आवाज येतोय माझा तिथपर्यंत? असंच येतोय ना? चालेल, थोडासा क्लिअर होईल आवाज माझा त्याच्यामुळं. सर्व धर्म समभाव हा भाव आपल्या देशामध्ये आहे. मी हिंदू आहे, पण मी कोणताही धर्मची उपेक्षा करत नाही. हिंदू जरी असलो तरी मला माझ्या हिंदुत्वाचा अभिमान आहे आणि दुसऱ्या धर्मांचं कोणताही मी तिरस्कार करत नाही. मी मस्जिदमध्ये जातो, चर्चमध्ये जातो, सगळ्यांबरोबर जातो. मस्जिदमध्ये जातो, जे माझे मुस्लिम बांधव आहेत नमाज पढतात, मी जय श्रीराम म्हणत म्हणत हात जोडतो. चर्चमध्ये जातो, तसंच करतो प्रत्येक ठिकाणी. तर आपल्याला सगळे सारखे आहेत. कोणताही कोणत्याही जातीचा किंवा कोणत्याही धर्माचा हा द्वेष करायला नको. सर्व धर्म सर्व जाती तेच सांगतात की हे आपलं जे कार्य आहे हे एकच आहे. आज या ठिकाणी थोडं मला चष्मा लावायला लागेल. तर मेजर ऑर्डिनरी कॅप्टन संजय मोठे, माझी props electronics and mechanical engineer. आज मी सर्व व्यासपीठावरील आदरणीय सर्वांना तसेच नगरसेविका Bindra madam, Sunil Gaikwad sir, Subhash Denkar sir, advocate आणि पत्रकार संजय पाटील सर, अर्जुन पटारे सर या सर्वांचे आपले आभार व्यक्त करतो. आणि खास करून आभार व्यक्त करतो ते आपले कैलास येवले सर आणि निवृत्ती दुडे सर, जे ज्यांनी की मला वायसी अकॅडमीच्या माध्यमातून इथं आमंत्रित केलं आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली. वायसी अकॅडमीचं कार्य आहे जे मी पाहिलं आणि त्यांनी सरांनी जे मला सांगितलं ते इतकं छान आहे आणि उत्कृष्ट आहे की या कार्याची काहीतरी उणीव होती आणि भरपूर अशी जरूरत आपल्या देशामध्ये, जे शहरामध्ये तर सगळीकडे असतंय, पण जो थोडासा मागं राहिलेला भाग आहे यामध्ये पाहिजे.